आणि म्हणून मगाशी आम्ही तुम्ही सांगितलं ते खरं आहे, मागच्या वेळेला पहिल्या वेळेला एवढं गुणगान गायलं, एवढं गुणगान गायलं, दहशतवादाच्या विरोधात मी लढतोय, पण त्याच वेळेला मी माझ्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं की ज्या शरद पवार साहेबांनी दीपकभाईंची करंगळी पकडली आणि त्यांना किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिप मिळवून दिली, आमच्याकडे पुरावा आहे ना. आणि तुम्हाला खायला अन्न दिलं, ते अन्न तुमच्या पोटात घालण्यासाठी एक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून दिलं, त्या शरद पवार साहेबांची बेईमानी करून तुम्ही शिवसेनेमध्ये येत आहे. मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं हे थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत, आपल्याला सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून सुद्धा हे जाणार आहे. गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून माझ्या खर्चासाठी एवढे एवढे द्या असं सांगितलं नसेल तर उपरणकराची शपथ घ्या, पाटेकराची शपथ घ्या. फार काय त्यांचं जात जाळायची गरज नाही त्यांच्या नावाने. मतदार मात्र आता नक्की आहे, त्यांनी ठरवलेलं आहे काय करायचं ते, म्हणजे लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला सुद्धा थापाड्यांना घरी बसवायचं आणि कार्यकर्त्यांना निवडून द्यायचा हा निर्धार कोकणातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघांनी केलेला आहे. आज आघाडी किती आवश्यक आहे, इंडिया आघाडी, हे महत्व तुम्ही ओळखलेलं आहे आणि म्हणून ह्या आघाडीमध्ये आपलं असलेलं योगदान किती याची सुद्धा तुम्हाला जाणीव झालेली आहे. अर्चनाताई, तुम्ही जे केलेलं नियोजन खूपच कौतुकास्पद आहे, खूपच कौतुकास्पद आहे. आणि अशा हाडाच्या कार्यकर्त्या ज्या पक्षाला लाभतात तो पक्ष सुद्धा नशीबवान म्हटला पाहिजे. आधी नाही, कारण त्याला आम्ही फार किंमत देत नाही, पण एक मला आनंद आहे, पेटीवर बसणं, अभंग गाणं, भजन करणं हे काय पाप नाही. तो अंत करायला सुद्धा देवाची कृपा लागते. तोंडातून काय नेमकं बाहेर काढायचं, नाहीतर कणकवलीचा तो विखारी दुतोंड्या, म्हणजे अगदी चांगल्या मालवणी भाषेत बोलायचं तर गांडूळ, आणि दुसरीकडे ही संस्कृतीने समृद्ध झालेली ही आपली कार्यकर्त्यांची एवढी फळी, निष्ठावंत एनसीपीचे कार्यकर्ते, निष्ठावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते, त्यांचा आम्हाला अभिमान आज नव्हे तर भविष्यात कायम राहील. एवढ्यासाठी गद्दार पळत होते, गद्दार पळून नेत होते, तरी सुद्धा निष्ठावंतांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही. घरभेदीपणा कसा करता येईल आणि घराघरामध्ये भांडणं कशी लावता येतील, घरफोडी कशी करता येईल, अशा दुष्ट विचाराने सध्या भारतीय जनता पक्षाचे हे रावणाची अवलाद ही एवढी फोफावलेली आहे. तुम्ही शरद पवार साहेबांच्या या एवढ्या पंच्याऐंशी वर्षाच्या एक राष्ट्रीय स्तरावरच्या नेतृत्वाच्या घरच्या लोकांना फोडताय की ज्यांच्यावर तुम्ही आठ दिवसापूर्वी सत्तर हजार कोटीचा आरोप केला होता आणि नॅशनल करप्ट पार्टी म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, त्यांना तुम्ही घेता आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद देता. पण ज्या शरद पवार साहेबांनी देशामध्ये कृषी क्रांती केली, कृषी क्रांती करण्याचं पहिलं पाऊल देशाच्या केंद्रीय नेतृत्वामध्ये बसून, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बसून जर कोणी केलं असेल, स्वामीनाथन आयोगाची निर्मिती कोणी केली असेल, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी कॅबिनेटमध्ये कोणी मंजूर केल्या असतील, तर ते करण्याचं पुण्यकर्म माननीय शरद पवार साहेबांनीच केलेलं आहे. आणि म्हणूनच आज देश पातळीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष किती फोडला तर देशातल्या लोकांना माहिती आहे. फोडणाऱ्याने किती फोडलं तरी सुद्धा बरसणाऱ्या पावसामध्ये उभं राहून आपल्या एका सामान्य मित्र ज्यावेळेला लोकसभेच्या पोटनिवडणुकीला उभा राहिला, त्याच्या प्रचारासाठी ज्यावेळेला पवार साहेब गेले, धोधो पाऊस वाहत होता, पण पवार साहेबांनी पावसाची किंमत केली नाही, आपल्या मित्राच्या मैत्रीची कदर केली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा उमेदवाराला गाडलं आणि श्रीनिवास पाटील साहेबांना निवडून आणलं. असं हे नेतृत्व या निवडणुकीमध्ये एनसीपीचं जे रूप आहे, एनसीपीच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, या कार्यकारिणीच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा दिसून येईल. पण दीपक केसरकर गेले काय, अजित पवार गेले काय, ह्या सगळ्यांनी आपल्या विसर्जनाचे पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला भविष्यकाळ लक्षात ठेवा, सत्याने चालणाऱ्यांना भविष्यकाळ मजबूत आहे. अधर्माचा नाश होणार म्हणजे होणार. किती देवाचं नाव घ्या, किती साईबाबांचं नाव घ्या. मला त्यावेळेला मी सावंतवाडीमध्ये आलो त्यावेळेला मी आता नाव सांगणार नाही, पण माझे एक आदरणीय व्यक्तिमत्व जे आहे त्या आदरणीय व्यक्तिमत्वाने सांगितलं की काही करा विनायकराव, पण सावंतवाडीत गेलात की त्याच्या म्हणजे मुठीतलं काही खायचं नाही, त्याच्या घरातलं सुद्धा खायचं नाही. हा माणूस देवाच्या नावावर जुडीगोटी करण्यामध्ये बाप आहे. आणि प्रवीण भाई आजही मी ते पाळलेलं आहे, आजही पाळलं आहे, म्हणून आपण तुम्ही आम्ही एकत्र राहिलेलो आहोत. ज्याने ज्याने खाल्लं, एका मी पालीच्या माणसाला ते सांगितलं होतं की बाबा हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण पाळा. एकदा गेले, खाल्लं तो आहे शेवया आणि रस, आठ दिवसात गेले हो पळून साहेब, आठ दिवसात गेले पळून. तर अशी ही बेईमान लोकांची अवलाद ज्या ज्या भागामध्ये आहे ना त्या भागामधल्या निष्ठावंतांची कदर करणारे आपलं नेतृत्व आहे दोन्ही तिन्ही पक्षाचं, हे आपलं भाग्य आहे. त्यामुळे आज ना उद्या आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि मग त्याची सुरुवात लोकसभेच्या निवडणुकीपासून करायची आहे. तर लोकसभा निवडणूक करून थांबायचं नाही आपल्याला. येणाऱ्या विधानसभा, येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका ते ग्रामपंचायत या प्रत्येक निवडणुकीमध्ये आघाडी असलीच पाहिजे आणि एकमेकाला समजून घेऊन चाललं पाहिजे. हट्टीपणा कोणाचा चालणार नाही. हे आदेश आम्ही आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेले आहे. तर आघाडीचा प्रत्येक घटक पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी हा यशाचा मानकरी असणार आहे, यशाचा तो दावेदार असणार आहे, यशाचा तो भागीदार असणार आहे. म्हणून या जिल्ह्यातल्या नव्हे तर ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही पक्षा, कोणत्याही एनसीपीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या, आप इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्यासाठी ज्या ज्या वेळेला गरज भासेल, सहकार्य सोडा, ज्या ज्या वेळेला भेटण्याची गरज भासेल, ज्या ज्या वेळेला आपुलकीने बोलण्याची तुमच्या मनामध्ये इच्छा होईल त्यावेळेला बिनधास्त माझ्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, फोन करू शकता. विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे करणं शक्य आहे ते ते करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. समोरचा भिडू येतोय न येतोय, आला तर बरंच आहे, आपटायचंच आहे, नाही आला तर आपला जय जयकार तर आहे. पण लोकशाही आहे, कोणीतरी उभं या समोर यायला पाहिजे, त्यांनी पराभूत व्हायला पाहिजे, हे संकेत आहे. म्हणून त्यांना सुद्धा पराभूत व्हायला आपण आमंत्रण देऊया. आणि आघाडी जी निर्माण झालेली आहे, केवळ आजचा आनंद नव्हे तर आघाडीच्या शेवटच्या थरापर्यंत या आघाडीचा आनंद मिळाला पाहिजे, या उद्देशाने आपण एकत्रित राहून काम करूया.